नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपुरात सुरू होत आहे. 8 दिवसाचं अधिवेशन आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज दुपारी विरोधी पक्षनेत्यांची बैठक झाली आणि त्यांनी एकूण या अधिवेशनाबद्दल रणनीती ठरवली. विरोधकांचा आक्षेप प्रामुख्याने हा आहे की तुम्ही आम्हाला विरोधी पक्षनेता का देत नाही? हा मुख्य म्हणजे विरोधी पक्षनेता जाहीर करा. आता परिस्थिती अशी आहे की यावेळेला विरोधी पक्षनेत्याशिवाय नागपूरचं अधिवेशन होणार आहे. विधानसभेतही नाही विरोधी पक्षनेता आणि विधान परिषदेतही नाही. आणि सत्ताधारी म्हणजे BJPवाले विरोधी पक्षनेता देण्याच्या मूडमध्ये नाहीत. कारण कोणताही विरोधी पक्षातला कोणताही नेता असा नाही की जो भाजपच्या गुडफेतमधला आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेता द्यायचा नाही, हे पदच द्यायचं नाही असं भाजपने ठरवलं आहे. भाजप म्हणजे महायुतीने ठरवलं आहे. त्यामुळे या अधिवेशन, नागपूरच्या अधिवेशनात तुम्हाला विरोधी पक्षनेता दिसणार नाही. आता सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे की 10% आमदार पाहिजेत तुमच्याकडे. एकूण आमदारकीची संख्या जी आहे त्याच्या 10% पाहिजेत, ते नाही यांच्याकडे. पण विरोधकांचं म्हणणं आहे की तसा कुठलाही नियम नाही आहे, तसा कुठलाही नियम नाही. आज अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकारने पत्रपरिषद घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर दिले. त्यात प्रामुख्याने हाच प्रश्न होता की विरोधी पक्षनेता देणार का? त्यात देवेंद्र फडणवीस यांचं उत्तर असं होतं की तुम्ही हा प्रश्न चुकीच्या जागी विचारता आहात. विरोधी पक्षनेत्याचा निर्णय हा सर्वस्वी अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद अध्यक्ष सभापती यांच्या अखत्यारीतला विषय आहे.
त्यामुळे ते लोक ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहील. आम्ही निर्णय करणारे कोण, अशी भूमिका फडणवीस यांनी घेतली आहे. त्याचं म्हणणं आमचा कुठलाही दुराग्रह नाही, आग्रह नाही. अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, विधान परिषद सभापती जे देतील ते आम्ही घेऊ. त्याचं म्हणजे तुम्ही आम्हाला विचारता कशाला, कारण आम्हाला नेमायचा अधिकारच नाही. नेमायचा अधिकार विधानसभा अध्यक्ष आणि विधानसभा सभापतींना आहे, असं म्हणत फडणवीसांनी तो प्रश्न टोलवून लावला. पण यावेळेला या अधिवेशनाचं वैशिष्ट्य हेच राहणार आहे प्रमुख, की विरोधी पक्षनेत्याशिवाय हे अधिवेशन होत आहे. त्यामुळे विरोधकाचा आवाज तसंही क्षीण आहे. विरोधी पक्षनेत्यांची आज दुपारी बैठक झाली, त्यात त्यांनी विरोधकांनी जे मुद्दे मांडले त्याचं विश्लेषण करताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की विरोधी पक्षांची पत्रपरिषद निराशेने भरलेली होती, निराशेने, आणि केवळ त्रागा करणारी होती, त्रागा. फडणवीस म्हणाले विरोधक दिशाहीन आहेत, त्यांच्याकडे मुद्दे नाहीत आणि मुद्दे असले तर मुद्दे रेटून नेण्याची त्यांची इच्छाशक्ती नाही. म्हणजे फडणवीसांनी विरोधकांचे मुद्दे उडवून लावले. विरोधकांचा दुसरा मुद्दा होता की राज्य दिवाळखोरीकडे निघालं आहे, Maharashtra दिवाळखोरीकडे निघाला आहे. तोही मुद्दा फडणवीसांनी खोडून काढला. फडणवीस म्हणाले की बघ, विरोधकांना Maharashtra दिवाळखोरीकडे, दिवाळखोर दाखवण्याची काही झाली आहे, घाई झाली आहे. फडणवीसांनी कबूल केलं की आपली आर्थिक स्थिती ओढाताणीची आहे. म्हणजे ही मोठी मोठी बातमी आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्याने कबूल केलं की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही ओढाताणीची आहे, ओढाताणीची आहे. तरी राज्य म्हणजे Maharashtra, तरीही राज्य Maharashtra दिवाळखोरीकडे चाललेला नाही. त्याचं म्हणणं एक कडकी आहे. फडणवीस म्हणतात कडकी आहे, परंतु आपण काय दिवाळखोरीकडे निघालेलो नाही. देशातली जी राज्य आहेत, प्रमुख राज्य, त्याच्यामध्ये ती निकषामध्ये बसणारी अर्थव्यवस्था, निकषामध्ये चालणारी अर्थव्यवस्था आपल्याकडे आहे. त्यामुळे आपण जे पॅरामीटर्स आहेत, निकष आहेत, त्या निकषांच्या बाहेर आपण गेलेलो नाही, त्यामुळे आपण सुरक्षित आहोत, असं फडणवीसांचं म्हणणं आहे.
फडणवीस म्हणतात आपल्याकडे खूप पैसे आहेत असा माझा दावा नाही, पण आपण ज्या योजना हाती घेतल्या आहेत त्या पूर्ण करता येतील एवढा पैसा आपल्याकडे आहे आणि आपण तो पैसे देत आहोत. शेतकरी कर्जमाफी जाहीर झाली, शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत, नुकसान भरपाई, अतिवृष्टी वगैरे वगैरे ते त्याबद्दलही मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारण्यात आले. त्यावर मुख्यमंत्री म्हणाले की 92% शेतकऱ्यांना मदत मिळाली आहे, 8% शेतकऱ्यांचे KYCचे प्रश्न आहेत. मुख्यमंत्री म्हणतात की अभ्यास न करता विरोधी पक्ष बोलतोय की नुकसान भरपाई मिळाली नाही, पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना वगैरे, मदत मिळाली नाही वगैरे, हे अभ्यास न करता बोलणं आहे असं फडणवीसांचं म्हणणं होतं. आता या अधिवेशनात काय होणार म्हणजे साऱ्यांना उत्सुकता हीच आहे की एवढा खर्च करून, कोटी कोटी रुपये खर्च करून सरकार येत आहे, आमदार येत आहेत, मंत्री संत्री येत आहेत, अधिकारी येत आहेत, टॉपचे अधिकारी 8 दिवस नागपुरात राहणार आहेत. आता एवढं सर्व मेहनत घेऊन शेवटी नागपूरला, विदर्भाला किंवा महाराष्ट्राला मिळणार काय? आता काही मिळणार नाही हे फडणवीसांनी सांगून टाकलं. फडणवीस म्हणाले व आचारसंहितेमुळे अधिवेशन काही मर्यादा आहेत, म्हणजे मर्यादा आपल्याला आचारसंहितेमुळे अधिवेशन लहान करतोय आपण असं मुख्यमंत्री म्हणतात. तरी शनिवारी रविवारी अधिवेशन घेऊन शक्य तितकं कामकाज करायचा आपला प्रयत्न आहे असं फडणवीसांचं म्हणणं आहे. पण फडणवीसांनी एक गोष्ट दाबून सांगितली की 2014 पूर्वीचा विदर्भ बघा आणि आताचा विदर्भ बघा, काय फरक जाणवतो तुम्हाला? फरक आहे, नक्कीच आहे. काँग्रेसच्या राज्यात आणि आता भाजपच्या राज्यात, खास करून 2014मध्ये देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, त्यानंतरची परिस्थिती, विदर्भात कामं झाली आहेत, विकास झाला आहे, विदर्भाचा चेहरा बदललेला आहे आणि या बदललेल्या चेहऱ्यामध्ये उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे. त्यामुळे या सरकारवर लोकांचा राग नाही, पण लोकांना आता चटक लागली की तुम्ही लोकांना आणखी पाहिजे, लोकांना आणखी विकास पाहिजे, विकासाची लोकांना घाई झाली आहे आणि त्या घाईमध्ये हे सरकार कमी पडत आहे असं लोकांना वाटतं आहे. पण एक गोष्ट स्पष्ट आहे की या अधिवेशनात मुख्यमंत्री, भाजप आणि त्यांचा महायुती हे भाव खाऊन जाणार आहेत. म्हणजे विरोधकांना कुठेही स्कोअर करता येणार नाही. इथे नंबर वनवर सत्ताधारीच राहतील. सरकार कुठल्याही परिस्थितीत अडचणीत येईल असं वाटत नाही. सरकारला अडचणीत आणण्याची तेवढी विरोधकांची ती स्ट्रॅटेजीसुद्धा दिसत नाही. त्यामुळे ह्या नागपूरचं अधिवेशन म्हणजे विरोधक म्हणजे सत्ताधाऱ्यांना म्हणजे देवेंद्र फडणवीसांना वॉक ओव्हर आहे असं तुम्हाला वाटते का? कॉमेंट करा. नमस्कार.